निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजनेचे पैसे देऊन लाच दिली. आता ही लाच दिल्यानंतर त्यांना अटी शर्ती आठवत आहेत. तेव्हा का त्यांनी अटी शर्तीसह फॉर्म स्वीकारले नाही? त्यांना निवडणुकीच्या तोंडावर लाच द्यायची होती. आता योजनेतून अर्धे लोक गाळणार आणि नंतर एकवीसशे रुपये देणार, असा टोला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत लगावलाय.
लाडकी बहीण योजनेमध्ये जे निराधार होते, जे श्रावणबाळामध्ये ज्यांनी अं, लाभ घेत आहे, त्यांचे नाव सुद्धा कमी होणार आहे. कसं बघताय?
काय बघायचं त्याच्याकडं? सरकारने म्हटलेलं आहे की दुसऱ्या योजनेचा लाभ घेणाऱ्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता सरकार काय काय त्याला लिस्टिंग लावते ती कळेल. निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी लाच दिली अक्षरशः दीड हजार रुपये प्रत्येकाला. आता ही लाच दिल्यानंतर आता एक एक त्यांना आठवतात अटी शर्ती. त्यावेळेस अटी शर्तीसहितच फॉर्म का नाही स्वीकारले? कारण त्यावेळेस निवडणुकीची लाच द्यायची होती.
लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये जे आहेत ते मार्च महिन्यानंतर मिळणार असं विखे पाटील म्हणतात, तर अजित पवार म्हणतात की छाननी होणार.
आता बोललो ना हा मुद्दा की ज्याला यांना योजनेचा लाभ आहे, मग संजय गांधीचा असेल, शेतकऱ्यांच्या काही योजनेचा असेल, त्याला या लाभ देणार नाही. छाननी होणार, याच्यात अर्धे लोक गाळणार आणि मग एकवीसशे करणार.